Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आजची आपली हसवणूकमधील गोष्ट आहे मी आणि माझा शत्रूपक्ष. आजची ही कथा थोडी मोठी आहे, त्यामुळे मी तुम्हाला 2 किंवा 3 भागांमध्ये ऐकवणार आहे. कथा सुरू करण्याअगोदर तुम्हाला मी विनंती करेन, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं मनोबल वाढवा. चला तर मग सुरू करते मी आणि माझा शत्रूपक्ष. आता फार झालं. अरे, माणसाच्या सहनशीलतेला काही मर्यादा आहे. आयुष्यात माणसानं काय काय आणि का का म्हणून सोसावं? सगळे सोडून आम्हालाच का धरता? आमच्यासारख्यांनी आपली दुःख कुठल्या वेशीवर टांगायची? मी ताडताड बोलत होतो आणि सोन्या बालगाणकर जणू काय मी एखाद्या नाटकातलं भाषण पाठ करतोय तर करू दे बिचाराला अशा अपक्ष भूमिकेवरून मामा साण्यांची मिसळ खात होता. उद्या सोन्या स्वर्गात गेला आणि तिथल्या एखाद्या उर्वशीने काय घेणार, अमृत की मिसळ असा त्याला सवाल केला तर सोन्या मिसळ, कांद्यात चिकूपणा करू नका असे तिला बजावेल. कांद्याच्या पातळ भाजीत भिजलेला शंकरपाळ्याचा तुकडा चमच्यावर घेऊन कोहिनूर हिऱ्याचा पैलू पाहावा तसा तो पाहत बसला होता. मी ताडताड बोलत होतो. काही वेळाने बशीतली शेवटली भिजलेली शेव चमच्यात गोळा करून सोन्याने जिभेने चमचा साफ केला आणि तो थंडपणे बोलता झाला, भडकू नकोस, मिसळ थंड होते आहे, तू खा. सोन्याने शांतपणे माझ्या पुढली बशी ओढली आणि मला सांग सोन्या, मामाच्या हॉटेलात पोचायला मला साधारणतः किती वेळ लागावा? कुठून निघालास याच्यावर आहे. वसईवरून निघालास तर 2 तास, दादर स्टेशनहून निघालास तर 2 मिनिटे. ओके, आता दादर स्टेशनहून मला 2 तास लागले. लंगडी घालत आलास वाटतं, तरी इतका वेळ लागला नसता. मग पापासाहेब घोडचौरे भेटले. कोण पापासाहेब? कोण पापासाहेब? सांगतो. तुला आठवतंय आपण रविवारी सकाळी लॉरेल हार्डी बघायला जाणार होतो, मॉर्निंग शो. तू कुठं आलास? मी वाट बघून कंटाळलो. यस, तो सिनेमा या पापासाहेबांनीच चुकवला. का? महाबळेश्वराच्या जंगलात अस्वलाची शिकार करायला आपण कसे गेलो होतो ते सांगून. आपण म्हणजे पापासाहेब. महाबळेश्वरला अस्वल आहेत? 1927 साली एक होतं. ते ह्या पापासाहेबांना आणि त्यावेळी सातारा जिल्ह्याच्या मॅकमुर्डी नावाचा कलेक्टर होता त्याने मिळून मारलं. ही गोष्ट मला दादर स्टेशनवर गाठून 1965च्या इसवीत सांगायची काही गरज होती का? पण तब्बल 2 तास माझ्या कोटाची कॉलर पकडून त्यांनी मला ऐकवली. पण मग तू ऐकलीस का? कसं बोललास? पण आम्ही गाढवं. आमचे कान ही सार्वजनिक मालमत्ता आहे. तुम्ही लकी, तुमची आणि शिकाऱ्यांची ओळख नाही. तुम्ही त्यांची पुस्तकं वाचत नाही. मामाच्या हॉटेलातले ताजे पदार्थ यापलीकडे जगात वाचण्यासारखं काही आहे हे तुम्हाला मंजूर नाही. आम्ही कथा वाचतो, चुकून त्या वाचल्याबद्दल कुठेतरी बोलून जातो आणि मग लोक आम्हाला हे असे धरतात.
एखाद्या शिकाऱ्याची तुझी ओळख असती म्हणजे तुला कळलं असतं. शिकारी? शिकारी. माझा पहिला वाघ. माझा 32वा रानडुक्कर. हुपरगीच्या जंगलात असले लेख लिहिणारे शिकारी. निमूटपणे खांद्यावर बंदूक टाकून, गोळ्या झाडून जनावरांची मडी जीपवर आणून टाकतात ते नव्हेत हे. आहे ओळख असल्या शिकाऱ्यांची? नाही बुवा. सुखी आहेस. का? ऐक. शिकारीत दर वेळी नवीन लिहिण्यासारखं काय असतं? काय असणार? जंगलात गेलं, वाघ, कोल्हं, कुत्रं काय ते मारलं, खाल्लं आणि परत आलं. सोन्या बदला. आता शिकारी हा माझ्या शत्रुपक्षातला महत्त्वाचा गनिम असला तरी शिकारी लोक वाघ किंवा कोल्ही कुत्री ही खाण्यासाठी मारीत नाहीत हे मला ठाऊक होते. पण सोन्या बागलाणकराला त्या विषयात दुरुस्त करण्याच्या भानगडीत मी पडत नाही. सोन्याची आणि माझी मैत्री ही उपयुक्तपणावर आधारलेली आहे. म्हणजे तो उपयुक्त. सिनेमाची तिकिटे काढणे, पुण्याच्या गाडीत पिशवी टाकून जागा अडवणे, मटार आल्याची बातमी आणणे, टॅक्सी धरणे वगैरे मित्रकार्य तो करीत असतो. माझ्याविषयी त्याला एक प्रकारची श्रद्धा आहे. सहावीत त्याचा गणिताचा पेपर मी सोडवला होता हे तो अजूनही स्मरतो. असली कृतज्ञ माणसं विरळा. विरळा ह्या शब्दाइतकी. आता तूच सांग सोन्या, तूच म्हणतोस तशी या लोकांनी निमूटपणे शिकार केली असती तर मी माझ्या खर्चाने त्यांना खाकी हाफपॅन्टी पुरवल्या असत्या. पण सवंगड्या हे एवढ्यावर नाहीत ना रे थांबत. ते शिकारीच्या कथा लिहितात. तीही सोड, ती पानं उलटता येतात. पण भलत्या ठिकाणी गाठून जेव्हा त्या कथा ऐकवतात तेव्हा त्याला काय रे करावं? परवा दत्तू कारेकराच्या भावाच्या लग्नात ह्यानं मला गाठलं. परवा दत्तू कारेकराच्या भावाच्या लग्नात ह्याने मला गाठलं. प्लेटभर आईस्क्रीम नाही खाऊन दिलं. 31 साली कुठल्याशा जंगलात काय कोल्हं की कुत्रं मारलं होतं ही कथा तो ऐकवीत होता. आळवेकराची लिली दोनदा समोरून गेली. अक्षर नाही तिच्याशी बोलायला मिळालं. घोडचौऱ्याची शिकार आडवी आली. सातले असले पृथ्वीमोलाचे क्षण. लीला काय पुन्हा भेटणार होती? पण हा घोडचौऱ्या मला इथं पिदवीत होता, रानडुक्कर कसं मारलं ते सांगून. बरं, तो सुरगडे माहिती आहे? कोण सुरगडे? अण्णासाहेब सुरगडे. हे सगळे शिकारी लोकांचे कोणीतरी साहेब असतात. जगू जोशी किंवा गप्पू गणारे किंवा हरी गोरे असली साधी नावं असत नाहीत. ह्या शिकाऱ्यांचे दादासाहेब, पप्पासाहेब, सुभानराव, मार्तंडराव ह्यांच्या आईबापांना पाळण्यातच कळतं की पोरगं शिकारी होणार आहे म्हणून. तर अण्णासाहेब सुरगडे मी पुण्याला राहत होतो ना तेव्हा आमच्यासमोर राहायचा. परवा बोरीबंदरला भेटला. बंदुकीच्या गोळ्या विकत घ्यायला आला होता. पण जायचं होतं कल्याणला. बोरीबंदरवर 2.5 तास त्यानं खाल्ले. सुरगड्याचा 26वा वाघ. गेल्या 25 वाघात आणि 26व्यात काही फरक नाही. तेच मचाण, तेच जनावर, तेच हाके, तेच बकरं बांधलेलं आणि तसाच तो वाघ रात्री 3 वाजेपर्यंत आला नाही. आणि मग आला.
मग पहिली गोळी नुसतीच कशाला तरी चाटून गेली. दुसरी नेमकी बसली. जनावर तिथे आडवं. आता मला सांग सोन्या, ह्याच्याशी माझा काहीतरी संबंध आहे का? खरं सांगतो तुला, समोर बिनबंदुकीचा शिकारी दिसला तरी वाघाची नसेल इतकी छाती धडधडते माझी. ह्या सुरगड्याच्यामुळं माझी आणखी 10-12 शिकाऱ्यांशी ओळख झाली. आता आमची चुकी एवढीच की एका शिकाऱ्याकडून ऐकून ती पुरचुंडी दुसऱ्याकडे रिकामी करून भाव खाल्ला. खरं म्हणजे मला पॅन्थर आणि बायसन हे नक्की कोण आहेत ते ह्या शटकेला ठाऊक नाही. मलाही, सोन्या म्हणाला. मला हा सुरगड्या एकदा शिकार दाखवायला माथेरानला घेऊन गेला. आता माथेरान ही काय जंगलात वाघ शोधत हिंडायची जागा आहे? रात्रभर काट्याकुट्यात तंगवीत होता. अख्खी रात्र जीवाची काय म्हणतात ती करून आम्ही आपले पॅन्थर शोधतोय. काटे लागून लागून माझं अंग खरचटत होतं. सिगरेट ओढायची चोरी. ह्या वासानं पॅन्थर पळतो म्हणे. सुरगड्याच्या वटवटीमुळे नाही पळत. सुरगड्याचं सारखं चालू. बरं ते इतिहासकार लोक तारखा सांगून काम आणतात ना, तसेच हे शिकारी 48 सालची गोष्ट, मे महिन्याचे दिवस, पौर्णिमा होती. त्यावेळी मी म्हणजे सुरगड्या चिक्केहळ्ळीला नुकताच बदलून गेलो होतो. चिक्केहळ्ळीजवळ दोडुगट्टीचं जंगल. सकाळी आपला चहा पीत बसलो होतो आणि गुड्डीगुडगुळीचे मी बिड्डीगुळकुळीचे कुठलेसे शेतकरी आले. मी म्हटलं, म्हणजे सुरगड्याने म्हटलं. एनरी एन्न समाचारा. शिकारीमुळे लँग्वेजवर आपली, म्हणजे सुरगुड्याची, भलती कमांड. शेतकरी म्हणजे स्वामी, नमस्कारा, योडमुट्टी, जंगल, कुडमुटकुडे, वाघा, गुडमुटगुडे. मी माझी, म्हणजे सुरगुड्याने सुरगुड्याची डबल बॅरल खांद्यावर टाकली. जाऊ दे रे, तू स्वच्छ त्यांना सांगत का नाहीस, तू तुझा वाघ आणि बंदूक गेलात खड्ड्यात. तेव्हा प्लीज शटअप. शटअपचा सोन्याने शटाप हाच उच्चार बरोबर आहे म्हणून माझ्याशी वाद केल्याची आठवण ताजी होती म्हणून मी बोललो नाही. सोन्या, शटाप म्हणण्याची आपल्याला ताकीद असती तर काय पाहिजे होतं? अरे, पोस्टातल्या खिडकीपलीकडल्या माणसाकडे मनीऑर्डरची फार्म मागताना टाकणारा वंश आपला. शिकाऱ्याला काय शटाप म्हणणार? म्हणून तर हे सहन करतो. सुरगुड्यांच्या 26 वाघांपैकी प्रत्येकाचा इतिहास ऐकायला आयुष्यातले 3-3 तास की रे मोजले आहेत मी. 26 त्रिक किती झाले? अरे सुमारे 15 शिकारी म्हणजे 26 गुणिले त्रिक आपलं 3. अधिक नव्हे, गुणिले 15. किती तास झाले? जाऊ दे. सोन्याला 26 त्रिक किती हे पटकन आठवत नव्हते. हे मी क्षणात ताडले. हे बघ, 26 त्रिक म्हणजे 25 त्रिक 75 अधिक साईत्रिक 18.
नाही, त्यापेक्षा 20 त्रिक 60 आणि 5 त्रिक 15. जाऊ दे, डिटेलवारी सोडून दे. पण खाल्ले की नाही माझ्या आयुष्यातले 200-300 तास? कोणाच्या बापाचे? गेलेलं आयुष्य मिळणार आहे का? शिकारी हे माझे फार मोठे शत्रू आहेत. आपण कधी त्यांना विचारलं की बुवा, तुमचे किती वाघ झाले? माझा पहिला वाघ ह्या विषयावर एक ओळ न लिहिणारा किंवा न बोलणारा शिकारी पाहिला आहेस तू? कायदा आडवा येतो, नाहीतर या शिकाऱ्यांची मुंडकी पेंडा भरून भिंतीला लावली असती. उद्या समज वाघ, लांडगा, सिंह, तरस वगैरे मंडळींनी माझ्या हिंस्र जीवनातल्या स्मृती असं लिहायला ठरवलं तर काय होईल या शिकाऱ्यांचं? ही बिचारी मुकी जनावरं रोज एक तरी शिकार करतात, पण आपल्या गिरगावात सांगायला येतात का? आणि हे पॅन्थर मारायला जातात आणि वरची कोंबडी खाऊन परत येतात. पण कथा चालू. एक वेळ मी वाघाला गोळी घालणार नाही, पण शिकाऱ्याला घालीन. मी जर कधी बंदुकीचं लायसन्स काढलंच तर. केवढ्याला मिळत असेल रे? काय, बंदूक की लायसन्स? सोन्या कधीकधी स्वतःला बॅरिस्टर समजतो. दोन्ही. कमीत कमी 1000-1200 रुपये बसतील. जाऊ द्या मग. वर गोळ्यांचा खर्च. त्यापेक्षा चालत्या लोकलमधून ढकलून दिलं तर स्वस्तात पडेल. लोकलच्या गर्दीचा फायदा घेऊन एखाद्या तरी शिकाऱ्याचे सावच करीन अशी भीष्मप्रतिज्ञा करून मी मिसळीची ऑर्डर दिली. माझ्या शत्रुपक्षात शिकारी हा आघाडीवरच्या फळीतला आहे. 100 माणसात मी शिकारी हुडकून काढीन. पण तो प्रसंग माझ्यावर येत नाही. शिकारीच माझा माग काढीत येतात. वाटेल तिथे भेटतात आणि सुरू. एकतर मला कुणीही घरातून उठून वाघाचा नाही तर लांडग्याच्या मागे जंगलातून हिंडत राहणे हे जंगलीपणाचे लक्षण वाटते. पुन्हा ती जनावरे पेंडा भरून भिंतीवर टांगायची, नाहीतर दिवाणखान्यात पसरायची. पेंडा भरलेला एकच वाघ दिवाणखान्यात आडवा टाकणारा मी एकच शिकारी पाहिला. माझे परमवैरी बाबासाहेब उंबरकर. कोल्हापूरला आमच्या घरासमोर राहायचे. दर शनिवारी शिकारीला जायचे आणि न चुकता वाघ मारून रविवारी रात्री परत यायचे. मग सोमवार ते शुक्रवार मला वेळी अवेळी गाठून त्या त्या वाघांच्या कथा सांगायचे. कितीही चुकवा, मी नेमका त्यांच्या तावडीत सापडत असे. त्यांच्या घरी टाइम्स येत असल्यामुळे त्या घराचे राजनैतिक संबंध बिघडवून भागणार नव्हतं. दर 8-15 दिवसांनी रविवारी रात्री 8च्या सुमाराला जीपच्या मागच्या बाजूला एक मेलेला वाघ आडवा टाकून आणायचे. इतक्या वाघांचे ते करतात तरी काय कळेना. एक रविवारी संध्याकाळी हा हिंस्र गृहस्थ घरात नाही असे पाहून मी विकली वाचायला गेलो. वाचून बाहेर पडतो तर बाबासाहेब वाघ टिपून परत. मी बाबासाहेबांना कॉंग्रॅच्युलेशन्स देऊन जनावर बघावे म्हणून जीपच्या पिछाडीला जातो तर वाघाचा चेहरा ओळखीचा वाटला. दिवाणखान्यातला पेंडा भरलेला वाघ.
बाबासाहेब तो वाघ जंगलात नेऊन पुन्हा पुन्हा मारून आणतात हे ठाऊक नव्हते मला. घरचा वाघ नेऊन जंगलातल्या वाघांना वेडावून दाखवायला बाबासाहेब जात असावेत. एकच शिकार, पण कथा दर आठवड्याला नवी. बाबासाहेब हे कलेसाठी कला म्हणून जंगल तुडवीत होते. दाखवून आलेल्या पहिल्याच ची चौकाच्या गळ्यात माळ घालणाऱ्या अनेक साहित्यिकांनी शेकडो प्रेमकथा नाही लिहिल्या. कुणी वाघ मारल्याच्या थापा मारतात, कोणी 4 फुटापलीकडून कानी पडणारे कै चाफेकळी, कै बिंबाधर इत्यादी अवयवातून येत असलेले घोरणे ऐकून न ऐकल्यासारखे करीत तीच तीच कथा एकदा कुठल्यातरी शोभनेच्या तर एकदा रंजनेच्या किंवा मोहनेच्या खात्यावर घालीत असतात. शेवटी सगळी धुडे सारखेच. शिकाऱ्यांचा नक्षा उतरवतील असेही माझे काही जालिम शत्रू आहेत. नवीन घर बांधलेला किंवा बांधकाम चालू असताना साईटवर नेणारे लोक. कुठल्याही शुभकार्याला मी आनंदाने जातो, पण वास्तुशास्त्रीचे आमंत्रण आले की धडधड सुरू होते. ही माणसे आतपासून इतिपर्यंत घर दाखव दाखव दाखवतात. विशेषतः साईटवर एखाद्या होतकरू मालकाच्या तावडीत आपण सापडलो की त्याची आणि आपली भेट झालेल्या क्षणापासून ते पुढले 3-4 तास मातीत गेले असे मानायला काहीच हरकत नाही. शिकारीच्या कथांप्रमाणे घर बांधणाऱ्यांच्या कथाही एकरंगी आणि एकशिंगी. बहुतेकांना अचानकपणे आणि रस्त्यात प्लॉट मिळालेला असतो. सिमेंट कसे मिळवले आणि वाघ चालत समोर कसा आला ह्या दोन्ही कथांचा आत्मा एकच. आपण सिमेंट कसे मिळवले ही हकीकत इतरांना मनोरंजक वाटेल असे माणसाला कशामुळे वाटत असावे कोण जाणे. किती फुटावर पायाचा दगड लागला ही हकीकत आपण नखे कशी कापली, स्वतःची, अस्वलाची वगैरे नव्हेत, या हकीकतीइतकी चित्तथरारक असते. अगदी अलीकडली गोष्ट. शहर पुणे. दिवस मे महिन्याचे. रामराणा जन्मला ती टळटळीत दुपारची वेळ. नुसता घर नंबर हातात घेऊन मी एक घर शोधून काढण्याचे धाडस करीत होतो. हिराबागेपाशी कुणालाही विचारा, खुरमांडीकर कोणीही सांगेल एवढा तपशील घेऊन मी वणवणत होतो. अर्धवट पत्ता देऊन कुणालाही विचारा, सांगतील असे सांगणारी हीदेखील एक शत्रुपक्षातील मंडळी आहेत. आपण सारी आळी गाजवून आहोत हा या लोकांचा समज होण्याचे कारण मला अजून कळले नाही. मी खुरमांडीकरांच्या शोधात निघालो होतो. अर्धशिशीवर त्यांच्याकडे रामबाण औषध आहे असे त्याने आदल्याच दिवशी मला सांगितले होते. खुरमांडीकर माझा कोणी नव्हे, माझ्या मित्राच्या ऑफिसातला टायपिस्ट आणि ही अर्धशिशी मला नाही, आमच्या घरमालकाला. पण होत असेल बरी तर आणू औषध म्हणून निघालो. आणि मग खुरमांडीकर, कोण खुरमांडीकर, घर नंबर काय, नवा शुक्रवार की जुना, आपण तर बुवा नाही ऐकलं, कैच्या कैच आडनाव आहे, असले शेरे ऐकत मी हिंडत होतो. एक अर्धवट बांधलेल्या घरापुढे जात होतो इतक्यात हाक आली. मी चमकून पाहिलं. अरे वा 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 वा, अलभ्य लाभ असे ओरडत आणि बत्तीशीची चौसष्टी करीत आणि चुनामाती, विटा, राबीट तर ते राबीट आणि लोखंडी सळ्या ह्यांच्यासारख्या सशीचे मागे धावणाऱ्या सशासारखे तो गृहस्थ धावत आला. काय मोठे लोक, म्हणत त्याने उगीचच माझे खांदे पकडून मला गदगदा हलवले. मोठे लोक हे संबोधन आणि गदगदा हलवणे ह्या दोन्ही गोष्टींचा मला मुळी तिटकारा आहे. प्रथम मी त्या गृहस्थाला ओळखले नाही, कारण घरबांधणीतला निम्मा चुना तो अंगावर बाळगून होता. त्यामुळे निम्मा रंगवलेल्या गणपतीसारखा दिसत होता. मी त्याला ओळखले. कुलकर्णी नावाचे माझे शेकडो लोक परिचयाचे आहेत, त्यातला हा एक होता. आता काहीतरी विचारायचे म्हणून मी विचारले, अरे वा, इकडे कुणीकडे? इकडे कुणीकडे म्हणजे? तुला ठाऊक नाही? त्याने अतिआश्चर्याने विचारले. मला आधी तो घरबांधणीवरचा मुकादमच वाटला होता. हो का? हो का म्हणजे? तुला कळलं नाही? कमाल आहे. आता कुलकर्णी घर बांधतोय हे मला कळायचे काय कारण? पण बहुतेक घर बांधणाऱ्या लोकांना ते घर बांधून राहिले आहेत ह्या साऱ्या राष्ट्राच्या चर्चेचा विषय आहे असा भ्रम असतो. कमाल आहे. तुला वशा नाही बोलला? वशा ह्या नावाने इहलोकात मी कुलकर्णी लोकांप्रमाणे अनेक वशांना ओळखतो. हो हो, आपला हा वशा म्हणतोस? जोशी रे. हो हो, वशा जोशी. आपल्या ह्यातले रे. हो हो, ह्यातला. म्हणाला होता खरा. ह्या बोलण्याला खोटे म्हणत नाहीत. केवळ आयुष्यातले काही क्षण वाचावेत म्हणून वापरण्यात येणारा हा एक सर्वसामान्य तोडगा आहे. ये ना, दाखवतो, कुलकर्णी म्हणाला. त्याचं काय आहे कुलकर्णी, मी एक पत्ता शोधतोय. अरे ठाऊक आहे रे. आणि कुलकर्ण्याने मला त्या गटारावरून आडव्या टाकलेल्या फळीवरून खेचायला सुरुवात केली. एखाद्या बोकडाला लवकरच तुझ्या मानेवरून मी सुरी फिरवणार आहे अशा खाटकाने सांगितल्यावर तो बोकड ज्या उत्साहाने खाटकाबरोबर जाईल तितक्याच उत्साहाने मी कुलकर्ण्यामागून त्याचे घर पाहायला गेलो. इथे एक गोष्ट मला स्पष्ट केली पाहिजे. कुलकर्णीच काय, पण कुणीही घर बांधित असला, नव्हे ताजमहाल बांधित असला तरी मला त्याबद्दल हेवा, असूया, मत्सर काहीही वाटत नाही. ते अंतर्बाह्य दाखवायला जोपर्यंत मला कुणी नेत नाही तोपर्यंत माझ्या मनाला या गोष्टी चाटून जात नाहीत. त्या लपलपत्या फळीवरून चालण्याचे सर्कस करीत मी निमूटपणे कुलकर्ण्यामागून गेलो. दगडविटांचे ढिगारे ओलांडीत, लोखंडी सळ्या चुकवीत जात होतो आणि मला हो का, वा यापेक्षा अवाक्षर अधिक बोलू न देता कुलकर्णी बोलत होता. तुला आधी प्लॅन दाखवतो. एका निळ्या कागदावर ओढलेल्या पांढऱ्या रेघा, फूटगुणिले फूटचे आकडे आणि ती करामत करणाऱ्या इंजिनियराचे नाव यापलीकडे मला इतर कसलाही बोध होत नव्हता. कुलकर्णी मात्र दिवाळी अंकावर बाईचे चित्र पाहावे तसा कौतुकाने त्या कागदांकडे पाहत बोलत होता. आता ही उत्तर, ही दक्षिण म्हणजे पूर्व इथे आली. ही पूर्व म्हणजे फेसिंग ईस्ट. मी उगीच क्यायतरी बोललो. म्हणजे ही पश्चिम म्हणजे हे पहा, हे असं पूर्वाभिमुख घर आहे.
कुलकर्ण्याच्या पश्चिम टोकावर जायला माझा पाय सळसळत होता. खुरमुंडीकर आणि अर्धशिशीचे औषध याची मला तीव्रतेने जाणीव होत होती. कुलकर्ण्याची मधली 20-25 वाक्ये मी कानी घेतली नाहीत. हा ड्रॉइंग हॉल 20 बाय 24चा आहे. अरे वा! कुलकर्ण्याने 1 बाय अर्धाचा आहे म्हटले असते तरी मी अरे वाच म्हटले असते. तिथे काम करणाऱ्या एखाद्या गवंड्याला भिंतीत चिणून मारण्याची पद्धत काय ते विचारावे, असा एक अत्यंत असुरी विचार मनात आला. चांगला प्रशस्त धरलाय, म्हणजे डायनिंग कम ड्रॉइंग. ह्या कुलकर्ण्याच्या घरी मी डायनिंगला जाणार नव्हतो आणि ड्रॉइंगला तर मुळीच नाही. आता इथे मी काय मज्जा केली आहे, कुलकर्णी म्हणाला. घर बांधण्यातसुद्धा मजा करतात हे मला प्रथमच कळले. मी उगीचच माझ्या आधीच्या 10 पिढ्या इंजिनियरांच्या होत्या आणि माझी 11वी अशा बारकाईने ते प्लॅन पाहू लागलो. पण या ड्रॉइंग हॉलला एंट्रन्स कुठून? वास्तविक हा कुलकर्णी, त्यांची कुलकर्णीणबाई आणि उरलेले कुळ ह्या हॉलमध्ये कशीही शिरली तरी मला त्याचे सोयरसुतक नव्हते. पण वैताग घालवण्याचे माझे एक तंत्र आहे. शेजारचा रेडिओ ठणाणा करायला लागला की मी ती गाणी माझ्याचसाठी लागली आहेत म्हणून ऐकायला लागतो. वैताग कमी होतो. हे बघ, आपण स्टेप बाय स्टेप जाऊ, कुलकर्णी म्हणाला. ह्या ड्रॉइंग हॉलला बाहेर एक रिसेप्शन रूम ठेवली आहे. एकदम बाहेरचा माणूस आत नको यायला. काय? आह, हो हो, नको यायला. फार येतात माणसं. पुन्हा मी क्वायचा क्वाय बोलून गेलो. चपला इथून काढून ठेवायच्या. कुठं? त्या निळ्या कागदावर चपला कुठे काढून ठेवायच्या हे मी पाहू लागलो. त्या कागदाची पुन्हा पुन्हा सुरळी होत होती. ती पुन्हा सरळ करायची. हे प्लॅनचे कागद कुत्र्याच्या शेपटासारखे कधीच सरळ नसतात. त्यामुळे त्याची दोन टोके माझ्या हातात आणि दोन कुलकर्ण्याच्या. डोक्यावर ऊन, भोवताली चुनामाती दगड. तर मग इथेच थांबवते मी आजची कथा. पुन्हा भेटूया ह्याच्याच पुढच्या भागात. तोपर्यंत स्टे ट्यून.